टाळ इको द्या, इको टाळ हाना फक्त मर्दन टाळ मर्दन. वा, मस्त टाळ्या वाजवल्या सगळ्यांनी. हा, हात सुद्धा सगळ्यांनी वर वर केले ते धन्यवाद. तुम्ही जसे हात वर केले तसा तुमच्या आयुष्यातला आनंद आभाळ इतकं उंच जावा हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना. आणि आनंद गगनाला भिडल्या शरणार नाही. कारण हे जे कार्य चाललं धर्म कार्य असावा तो धर्म, मग जाऊ जाते वर्म. धर्माच्या संदर्भात अख्खं कीर्तन विस्तार, पण तरुण मुलं आणि मुली दोन वाक्य चित्त देऊ नका. शाळा शिका, नोकरी करा, पैसा कमा, ऐश करा, पण दोन वाक्याला कधी तडा जाऊन देऊ नका. लक्ष्मीसारख्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येईल असं वर्तन कधी करू नका आणि भगवंतासारख्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यामध्ये पाणी येईल असं आयुष्यामध्ये पाऊल कधी टाकू नका. आपल्या संस्कृतीला, धर्माला किंमत आणि टिकवायची जबाबदारी तुमच्यावर आहे. भारतासारखी संस्कृती म्हणजे शब्दच कसा आहे, भारत माते की माता हा शब्द दुसऱ्या देशापुढे आहे का? असं कधी ऐकलं का? चीन मावशी, अमेरिका आत्या, लंडन दीदी, जपान काका, रशिया मामा, न्यूझीलंड अंकल, आफ्रिका दाजी नाही, पण भारत माते की आई म्हणते आपण या देशाला इतकं पवित्र विचाराची माणसं म्हणून ऐका राहू द्या.
जय.
सैन्य कसं असावं चीनकडून शिकावं, तंत्रज्ञान कसं जपानकडून शिकावं, धूर्तपणा कसं अमेरिकेकडून शिकावा, कपटीपणा कसं इंग्लंडकडून शिकावा, सोनं कसं काढायचं आफ्रिकेकडून शिकावं, तेल कसं काढायचं सौदी अरेबियाकडून शिकावं, संस्कृती कशाच्या माझ्या भारताकडून शिकावी. भारतासारखे संस्कृती खरंच भारत एक म्हणजे अजब रसायन आहे. सर्व जात इथं विविध आहे, विविधता आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा एकता आहे. हे भारताचं विशेष आहे. सगळ्यांना सोबत घेऊन भारत देश हा मार्गक्रमण करतो. आणि भारतात एक संस्कृतीचं असणाऱ्या तत्वाचं पालन हे भारत देशामध्ये भारतासारखे संस्कृती नाही म्हणून भरतखंडी नरदेह प्राप्ती नाथ महाराज म्हणतात. आपल्या जीवनामध्ये परमभाग्याने या देशामध्ये जन्म मिळतो. आम्ही सुद्धा आता परवा दुबईला गेलो होतो कीर्तनाला. आमच्या सर्व सोशल मीडियावर सगळ्यांना माहीत असेल, यज्ञेश महाराजांनी वगैरे. जे समजत होते ना वारकरी संप्रदाय हे काय वाड्या वस्त्या गावाखेड्याने ही वारकरी लय भोळे, त्यांनी वारकऱ्याला कमी समजायचं नाही. वारकरी हा दुबईमध्ये कीर्तन करतो, हे ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या विचाराची ताकद आहे. राम मंदिराच्या निमित्तानं दुबईमधले जे मराठी भाविक आहेत त्यांनी 21 तारखेला तिथं कीर्तन ठेवलं होतं मायबाप. आणि 21 तारखेला आम्ही दुबईमध्ये होतो. त्याच्या अगोदर 2-3 दिवस त्यांनी बोलवलं होतं दुबई पाहण्यासाठी आणि 21 तारखेला कीर्तन. खरं शिस्त कशी असावी हे दुबईकडून शिका. जे चांगले त्याला चांगलंच म्हणलं पाहिजे माणसानं. अत्यंत शिस्त. रोडवर जर एखादा माणूस जर क्रॉस करत असेल तर 15 फूट गाडी लांब थांबते. त्याने 15 फूट लांब थांब, आधी माणसाला प्राधान्य. आणि जवळ जाऊन जर थांबला तर 2 लाख रुपये दंड आहे. 2 लाख. आणि आपल्यात घासून नेते.
रस्त्यावर थुकायचं नाही, थुकला की 1.5 लाख. आम्हाला सुद्धा थुका येत होता, आम्ही गिळीत होतो आतल्या. नको रे म्हणजे 1.5 लाख म्हणजे 3-4 कीर्तन करावं लागते आणि तवा कवा तरी मेळ बसायचा. म्हणलं कुठं डोकं लावता. हा, शिस्त कशी असावी दुबईकडून शिकलो. आणि स्वतःचं पाणी नाही म्हणतात, समुद्राचं पाणी गोड करून जगातली सगळ्यात उंच इमारत बुर्ज खलिफा त्यांनी बनवली. 152 मजल्या एका अर्ध्या सेकंदात तसं सेन्सर हात पुढं धरला की पाणी. आणि आपल्याकडे मरणाचं पाणी पण उपयोग नीट नाही. पाणी सुद्धा जपून वापरा. स्वतःचं काहीच नाही, फक्त वाळूच रेतीच. पण नकाशात जर पाहिलं तर दुबई कुठंच दिसणार नाही, पण जगात एकही देश असा नाही की त्याला दुबई माहीत नाही. का? शिस्त, जिद्द आणि नेतृत्व करणारी माणसं जर तशी असतील आणि समाजाने जर पाठिंबा दिला तर तुम्ही जगाला नमवू शकता. समुद्रात सिटी बनवली पाम जुमेरा, हा, जवळपास 1000 कोटीला एक घर आहे. सोपं आहे का काय? हा, पैशाचं म्हणजे विशेष नाही. 250 रुपये लिटर पाणी होतं. हा, पाणीच नाही ना तिकडं. 1 लिटर पाणी घ्यायचं म्हणलं की 250 रुपये द्यायचे. पाण्यावरच आम्ही तर गेलो. आणि आपल्यात आहे का आपल्याला पाण्याची किंमत? अरे जपून वापरा. वृक्षारोप आपल्याकडे सगळे डोंगर आहेत, दऱ्या आहेत, झाडे आहेत, निसर्ग आहे, पाणी, समुद्र आहे. आपल्याला सिस्टीमच लावता येईना. मी म्हणलं तुमच्याकडे पैसा नाही. नाही नाही म्हणले, पैसा आमच्यापेक्षा तुमच्याकडेच जास्त आहे. भारतात जेवढा पैसा आहे तेवढा जगात कुणाकडे नसेल, फक्त दाबून ठेवलाय. ते म्हणले तुमच्या मुंबईत इतका पैसा असेल, 7 दुबई निर्माण करताना एवढ्या मुंबईत पैसा फक्त बाहेर काढेनात लोक. तुमच्या पैशाचा उपयोग जरा जगासाठी झाला पाहिजे, समाजासाठी झाला, लोक कल्याणासाठी. मुस्लिम कंट्री मायबाप, पण शिस्त म्हणजे शिस्त, चुकीला माफीच नाही. ते दुबईमध्ये कीर्तन करून आलो मायबाप. जे चांगले विवेकानंद म्हणले होते, एका हातानं तुम्ही तुमची संस्कृती धरा आणि दुसऱ्या हातामध्ये जगात जे जे चांगले ते दुसऱ्या हातात धरा, भारत सुद्धा जगामध्ये क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. अशी भारत देशाची सुद्धा यशस्वी वाटचाल सध्या चालू आहे आणि लवकरात लवकर माझी भारत माता जगाला वंदनीय व्हावी हीच भारत मातेच्या चरणी प्रार्थना. विडवलं. त्याच्यामुळे वारकरी संप्रदाय स्वभाव समजू नका. त्याच्यामुळे आजचा महाराज बी फक्त महाराष्ट्रात नाही, दुबई रिटर्न महाराज आहे. वारकरी उभारीला ध्वज तिन्ही लोकावर. तिथं सुद्धा मिलिंद महाराज अभंग बी तसाच घेतला, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. हे जग विष्णुमय करायचंय, ज्ञानदीप लावू जगी. हे वारकरी संप्रदायाची ताकद आहे मायबाप. आणि पुढच्या वर्षी आता लंडनचा निरोप आलाय, सगळ्या देशात ते व्हायरल झालं. आता बाकीचे देश मागे लागले, तुम्ही संप्रदायाचा प्रचार प्रचार इथल्या लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी या. ही आमची पुण्याई नाही, ही ज्ञानोबाऱ्या तुकोबाऱ्याने कष्ट केले आणि त्याचे फळ आम्हाला मिळाले. आमचं काय त्याग आहे, आमची काय योग्यता आहे, फक्त माऊली तुकोबाऱ्यांचं नाव मुखात आहे, त्यांनी ते कष्ट झेलले, हा आपल्या संप्रदायाचा मोठेपणा आहे. विठ्ठल.
म्हणून हा वारकरी संप्रदाय वाढवणं, फुलवणं, त्याचा प्रचार करणं, प्रसार करणे आजच्या तरुण पिढीचं कर्तव्य आहे. उठ तरुणा जागा हो, वारकरी संप्रदायाचा धागा हो. आमचा वारकरी संप्रदाय 700 वर्ष झाला, अजूनही तसाच टिकून आहे, कारण हे तर झोल झालं नाही. जे आहे ते क्लिअर, खरं, झाकून नाही लपून नाही, उघड. त्याच्यामुळे आमच्यातलं वाढत बी नाही, कमी बी होत नाही, पण हाय तेवढी टिकून ठाम आहे. नाही तर अनेक संप्रदाय उदयाला आले बी, संपले बी, कुठेच मेळ लागला नाही. पण हा चिरंतर असणार आमचा वारकरी संप्रदाय. आणि त्या तरुण मुलाने हा सप्ताह म्हणजे काय, एकट्या माणसाचा कोणाचा नाही, आपल्या गावाचा सप्ताह आहे. ज्या गावात एकी असती, ज्या कुटुंबात एकी, त्या कुटुंबात त्या बाळाला म्हणा आराम करतो, आराम कर बाळा, झोप निवांत, हा थोडं विठ्ठल विठ्ठल. म्हणून तरुण मुलांना विनंती, कष्ट करा, नीती ठेवा, नम्रता ठेवा, स्वाभिमान ठेवा, विचार उच्च ठेवा, देशाबद्दल धर्माबद्दल स्वाभिमान अभिमान ठेवा, तर तुमची लग्न होते. हा लग्नाचं लय अवघड झाले आता, मुली झाल्यात कमी, त्याच्यामुळे त्यांना आले डिमांड. आणि मुलींच्या आहे तर इतक्या फोकसमध्ये सध्या की नावच काढू नका. हा तरुण मुलांनी बी कष्ट करा, हे ज्याची त्याची बोंब बायका मिळणार, बायका कोणाला मिळणार हे बोंबलत फिरणार नाही. PSला बायको मिळणार ऐकलं कधी? डॉक्टरला बायको मिळणार घडली का बातमी कधी? आता त्यांच्या झालेलं सुद्धा कळा ना. क्वालिटीला बी काही किंमत आहे का नाही? तरुण मुलांनी नीट राहणार तर सोलापूर सारखा मोर्चा काढावा लागेल. सोलापूरचा मोर्चा बघितला का टीव्हीला? 500 पोरांनी कलेक्टर ऑफिसर मोर्चा काढला, आमच्या मागण्या मान्य करा. कलेक्टर म्हणले बोला काय मागण्यात, आणि म्हणले आम्हाला बायका द्या. अरे तुम्हाला बायका सरकारने द्यायच्या, मग तुम्ही नेमकं काय करताय बुवा? असली अवघड परिस्थिती झाली, काय सांगा. बायका कोणाला मिळणार, बोंबलत फिरणार, तोंडात मावा फुटकाच्यात मा ढाब्यावर जायचे, 10 रुपयाची आईला उलट बोलायचं, बापा संग भांडणं करायचं, गावात वाद करायचा, भांडणं कराय पुढं गावात चांगल्या कामात मागं कोण पुरीचं वाटोळ कराय मोकळे. तुला बघितलं तरी डीजेवाल्याला घाम सुटतोय, असला तर तो पेले अंग हलवतोय. काय रे त्या नवरदेवाला तरी कळतं, ती बी धोबाड घेऊन गोहाडा गोहाड्या वसतो. आणि 4-5 पेताडे त्याच्याकडे बाटलीसाठी पुढं पुढं करा, 2-4 जण गुंड्या लावा, 2-4 जण घाम पुसा, 2-4 जण त्याच्या बुटाच्या दोऱ्या मांडा. त्याला वाटतं इतकी जण माझ्या हाताखालीत म्हणजे मी इंद्र झालं. इंद्र नाही तो दलिंद्र आहे, तू काचा इंद्र आहे रे? तुला रुपये कमवायची आक नाही, जपा काय. डीजे वाजला, घोडा उधळा, नाचता नाचता नवरदेवच घेऊन गेला. ते बघितलं का व्हॉट्सअपला? आमच्याच नगर जिल्ह्यात झालं, नवरदेवच नेला लग्नातून, 3 किलोमीटर रेड्या बाबळीत पडला होता नवरदेव. दुसऱ्या दिवशी गावला, त्याला वडू वडू बाहेर काढला तर त्याचा एकच तडाखा, नवरी कुठं आहे? लोक म्हणले तिचं कालच झालं. मला मी आता काय करतो, असा डीजे पुढं नाचा मोकळा राहा. आता काय करतो? अरे मूर्खाचा बाजार वाढला सगळा. आणि एक सांगतो पोरांना, काहीच नाही करता आलं, आमच्या पार्टीचं मेंबर व्हा, माळण बुका तरी लग्न होते.
शेवट एवढाच पर्याय तुमच्याकडे राहिलाय. हा, बाकीचे पर्याय संपले तुमच्यासाठी, स्विच ऑफ झाले सगळे पर्याय. माळण बुका. आमच्या गावातल्या 10 पोरांची लग्न जमिलेत म्या ह्या मागच्या उन्हाळ्यापासून आतापर्यंत माळण बुकेच्या जोरावर. हा, एक जण माझ्याकडं, महाराज लग्नच जमाना. म्हणलं मी जमिवतो. मला हा काय करावं लागेल? मला कपाळाला बुकान गळ्यात माळ. मला खरं सांगा माळ घालतो पण जमन का? ते बायकोसाठी माळ घालाय तयार झालं. ते म्हणा जाळ झाला शाकाहारी का रायना व्हाना पण बायको मिळन. आणि मी म्हणलं जमू नाही तर नाही जमू पण माळ करी वाढन. म्हणजे त्याच्या डोक्यात वेगळं गणित आणि माझ्या डोक्यात वेगळं गणित. मला आण माळ. त्याने बारीक मण्याची माळ आली. मला बारीक मण्यावर लग्न जमत नाही, मग टपरे मण्याच्या माळा एवढालच म्हणे कच्चा कच म्हणे हाटकाला ऋताचा झोपताना म्हणायचा लय ऋत ते. आणि म्हणलं लग्न हा मग ऋतून द्या ऋतून द्या. बुका लावायचा बारीक मोठा लाव. आणि मला कपाळ काळ होईन की लग्न लावतो. त्याला टोपी दिली, म्हणलं टोपी घाल. आणि म्हणला मी वन साईडचा कट हाणला, इकडून नांगारलंय, मधून पेरलंय, इकडं वाफ बनवल्यात माझ्या केसामध्ये, इतकी मी मशागत केली माझ्या डोक्याची. म्हणला मग हे लोकाला दिसणार नाही. मी म्हणलं लग्न हा मग घालतो टोपी. टोपीन गंधन बुक्कान नेहरून माळण असा पांढरा शुभ्र बगळा बनवला. कुठं कीर्तना गेलं की मी पुढं त्यो माग, मी पुढं त्यो माग. काय दिवसांनी तीच पुढं मी माग. लोक त्याच्याच पाय पडायचे, महाराज महाराज. अरे म्हणलं खऱ्याला तर किंमतच ना. आणि कीर्तन संपल्या लोक म्हणायचे जाऊन द्या, पोरग माऊली संग राहते, व्यसन नसन, धार्मिक आसन, आईबापाला जपीत आसन, संस्कारिक आसन, माळकर दिसतंय, बुका लावते, वारकऱ्याच्या घरात आपली पोरगी सुखानं राहीन, देऊन टाका पोरगी ह्याला. 10 मुलांची जमिवली. हाच पॅटर्न माळण बुका. हिथं जर कोणाचं जमत नसल ए बुरीस, चलो माऊली पठाडे जिंदाबाद, महिन्यात तुकडा पाडू. विनोदाचा भाग सोडा, समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आणि एक सांगतो, फक्त संपत्ती बघू नका, तर मुलाकडे संस्कृती काय हे सुद्धा बघा. हे फार महत्वाचा मुद्दा आहे. नुसत्या मोठ्याच्याच घरात पुरी द्यायचं, हे जे सध्या तुमच्या डोक्यात फॅड आहे ना, हे डोक्यातनं काढून टाका. हा, 100 एकर जमीन आहे मुलाला लग्न जमवत आणि मुलगा जर 10 रुपयांना गेला 5 वर्षात 1 एकर सुद्धा ठेवणार नाही. पण लग्न जमीन अर्धाच एकर जमीन आहे, पण मुलगा जर जिद्दी निघाला त्याची 50 एकर केल्याशिवाय राहणार नाही. करतो तवान मुलाला मुली द्या, शेतकऱ्याच्या घरात पुरी द्या, वारकऱ्याच्या घरात पुरी द्या आणि गरीबाच्या घरात पुरी द्या. नुसता बंगला बघू नका, तर चांगला बघा. आणि बंगला असून जर चांगला असेल तर दुधात साखर आहे, पण बंगल्यापायी तुम्ही चांगला सोडू नका. संस्कृती, धर्म आणि निर्व्यसनी मुलगा असावा. आणि ह्या लिस्टमध्ये बसण्याचा तरुण मुलांना तुम्ही सुद्धा प्रयत्न करा. विठ्ठल.
परमार्थ तरुणपणात करा. भगवंताचा चिंतन करणं हा सगळ्यात मोठा परमार्थ. म्हणून नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने, विघ्न बारा वाटाने पळून. कोण नाम घेत नाही? सगळेच नाम घेतात. नामाला का फळ मिळत नाही? नुसत्या नामाला किंमत नाही. त्या नामावर निष्ठा इतकी असावी, प्रसंग आल्यानंतर देवाला प्राणही अर्पण करायला मागं पुढं पाहू नका. अभंगाच्या शेवटच्या चरणात.
आहे
बरे सांगतात तुका म्हणे प्राण करा देवाशी अर्पण, प्राण अर्पण करा, ही निष्ठा असावी. आज श्री सती अहिल्यादेवींचा 192 पुण्यतिथीच्या सोहळ्याच्या निमित्तानं आपण एवढा भव्य कार्यक्रम आयोजित करतो का निष्ठा किती असावी. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. आपल्या पतीवर जर प्रेम असेल, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कीर्ती अजरामर आमच्या अहिल्यादेवींची मायबाप. आणि ह्या अहिल्यादेवींचं नाव ऐकल्याच नंतर मला इतिहासामध्ये 3 अहिल्यादेवींची आज जोड झाली. पहिली शिळा होती अहिल्या झाली ती रामायणातली अहिल्या. भारत देशाचं असणारे पूर्ण संस्कृतीचं पुनरुत्थान जिने केलं ती अहिल्यादेवी होळकर. आणि तिसरी अहिल्यादेवी आमच्या बोरीस गावची अहिल्यादेवी मायबाप. आज मला महाराष्ट्रात सुद्धा सांगायला झालं की फक्त दोनच अहिल्या नाही, तिसरी सुद्धा अहिल्या आहे, श्री सती अहिल्यादेवी. त्यांच्या पावन दरबारामध्ये एवढा भव्य दिव्य कार्यक्रम सर्वजण मिळून आयोजित करतो. अशीच गावची एकी आबाधित राहावी. सुंदर कार्यक्रमाचं स्वरूप आहे, सुंदर गायक, सुंदर वादक, सुंदर साऊंड सिस्टीम, सगळ्यांचे मी एकदा गायक वादक मंडळींसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. आमचे मिलिंद महाराज, प्रवीण महाराज, यज्ञेश महाराज आदी करून दादांनी सगळ्यांनी अगदी गोड साथ केली. ब्रह्मरस निर्माण करण्याची ताकद ह्यांच्या बोटामध्ये, ह्यांच्या कंठामध्ये. आणि सगळ्यात विशेष म्हणजे साऊंड सिस्टीम अगदी गोड. पुन्हा एकदा तुमचे आभार. साईबाबाचंच नाव आहे त्याच्यामुळे काम चांगलं, खमके आहे तुमचं, वजनदार चांगलं. तुम्हालाही मनापासून धन्यवाद, गोड आवाज दिला. आधी करून आपण सर्वजण महिला मंडळांची विशेष उपस्थिती, तरुण पिढीची विशेष उपस्थिती, सगळ्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती, विशेष सहकार्य आदरणीय आमच्या देवरे साहेबांचं आहे. आणि जवळपास त्यांच्या 3 पिढ्या समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये आहेत. त्यांचे पिताश्री तेही जिल्हा परिषद अध्यक्ष होते, साहेबांनी ते पद भूषवलं. आता त्यांच्या सुनबाई आमच्या आदरणीय सौभाग्यवती धरतीताई देवरे, त्या सध्या जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष आहेत जिल्हा परिषदेच्या. आणि एक सांगतो, ही गावामध्ये अशी रत्न घडणं, असे समाजकारणामध्ये राजकारणामधले असे वजनदार टोकाचे रत्न घडणं, ही गावाला सुद्धा भाग्यवान, अशी मातीसुद्धा भाग्यवान असावी लागते. आणि आपल्या गावचं हे वैभव म्हणावं लागेल. 3-3 पिढ्या समाजकारण, राजकारण, धुळे जिल्ह्याचं राजकारण आमच्या आपल्या गावातून हलतं, हे गावासाठी सुद्धा स्वाभिमानाची बाब आहे मायबाप. आणि म्हणून आपल्या माणसावर प्रेम करा, आपल्या माणसाविषयी निष्ठा ठेवा, आपली माणसं मोठी करायला शिका आणि मोठ्या झालेल्या माणसाने आपल्या माणसावर प्रेम करायला शिका. आणि त्याच वेळेस असणारी ही संगती जर जुळली तर असा भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न होत असतो. आदरणीय देवरे साहेब सुद्धा उपस्थित झाले, त्यांनी आमच्या सोबतच जेवण केलं. अत्यंत जुन्या काळातलं राजकारण त्यांनी पाहिलं. असे हे सगळे वजनदार माणसं, त्यांचे सगळे सहकारी, सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धुळ्यावरून आमचे नगरसेवक, काय दादांचं नाव, अशोक आप्पा, आप्पा आमचे अशोक आप्पा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. नगरसेवक आहेत, तेही माझ्या वेळोवेळी संपर्कामध्ये असतात. आज त्यांना कळालं धुळे जिल्ह्यात कीर्तन आहे, तेही वेळात वेळ काढून उपस्थित झाले, म्हणून नगरसेवक साहेबांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. वाणीला पूर्णविराम. उद्याचं नियोजन संयोजक मंडळी सांगतील. 2 मिनिटं कृपया कोणी उठायचं नाही. आजची ही सेवा माझे गुरुवर्य परमपूज्य आदरणीय वंदनीय माझे वडील हरिभक्तपरायण भाऊ वडिलांच्या चरणी सेवा समर्पित. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जन्मगावी कर्जतमध्ये भव्य दिव्य ज्ञानोबाराय तुकोबारायांचं मंदिर बांधलेलं आहे. कधी आळंदी पंढरपूर त्या परिसरात आले तर नक्की कर्जतला सुद्धा आश्रमाला भेट देण्यासाठी या. एवढ्या कमी वयामध्ये 3 करोड रुपयाचं माऊली मंदिर बांधणारा महाराष्ट्रातला पहिलाच महाराज आहे माऊली महाराज पठाडे. हे तुमच्या आशीर्वादाची ताकद आहे. अत्यंत सुंदर मंदिर, ज्ञानोबाराय तुकोबारायांची तेजपुंज मूर्ती, मंदिराच्या समोर शिवाजी महाराज, संभाजी महाराज, विवेकानंदांचे पुतळे, हजारो झाडे, अगदी नंदनवनात आले म्हणतं एवढं भव्य संस्थान तुमच्या आशीर्वादानं परिपूर्ण झालं. असे सगळ्यांचे आशीर्वाद असावे. वाणीला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली जय उठू नका, कोणी उठू नका.